सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
अनिलदादा पवार यांचा वाढदिवस आई वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या आशीर्वादाने संपन्न. जयसिंगपुरातील सामाजिक कार्यकर्ते आणि युवकांच्यामध्ये विशेष क्रेज निर्माण केलेले अनिलदादा पवार यांचा वाढदिवस आई वृद्धाश्रमामध्ये मोठ्या उत्साहात आणि आई वृद्धाश्रमास गरजेच्या साहित्यांची मदत करून साजरा करण्यात आला. अनिलदादा पवार यांनी आपल्या सामाजिक कार्याने युवकांच्या मनामध्ये आपले स्थान निर्माण केले आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणीला आणि संकटाला ते धावून जात असल्याने त्यांचा मोठा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. त्यांचा वाढदिवस असल्याने मित्रपरिवाराने जयसिंगपुरातील प्रत्येक चौकाचौकामध्ये आणि जयसिंगपुरातील प्रत्येक भागामध्ये त्यांना शुभेच्छा देणारे डिजिटल फलक उभे केले आहेत. अनिलदादा पवार यांच्या इतक्या मोठ्या आणि धुमधडाक्यात वाढदिवस साजरा होत असताना सुद्धा त्यांनी आपली सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून आपला वाढदिवस आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांच्या समवेत साजरा करून त्यांना आपल्या आनंदात सामील करून घेतले आहे. यावेळी आई वृद्धाश्रमातील आज्यांनी अनिलदादा यांचे औक्षण करून त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या, भरभरून आशीर्वाद दिला. यावेळी अनिलदादा यांनी आई वृद्धाश्रमास अन्नधान्याची आणि गरजेच्या साहित्याची मदत केली. सर्व आजी आजोबांच्या समवेत केक कापून त्यांना केक भरवला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांच्यासोबत रमेश पांडव, शशिकांत नलवडे, श्रीधर पवार, किरण साळुंखे, ओंकार माने, राहुल भोसले, अजित पोवार, गणेश भोसले, मयूर शिंगाडे, बाबू राजकिडे, सोहम नलवडे, ऋतुराज खुंटे, सूरज साळुंखे, श्रवण गाडीवडर आणि AP company आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी अनिलदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मदतीबद्दल आभार मानले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.